तुम्हाला जर पाळीचा किंवा पिरियडचा त्रास असेल, चेहऱ्यावर पिंपल्स येत असतील किंवा ॲबनॉर्मल हेअर ग्रोथ चेहऱ्यावर किंवा पोटावर असेल किंवा तुमचं जर वजन वाढत असेल, तर ह्या गोष्टी इग्नोर करून उपयोग नाही, कारण हे PCODचे सिम्पटम्स असू शकतात किंवा PCODची लक्षणं असू शकतात. भारताचा जर आपण विचार केला तर जवळपास 20 ते 25% हा PCODचा इन्सिडन्स आहे. म्हणजे तुम्ही जर बाहेर जर 10 पेशंट बसलेले असतील तर कमीत कमी 2 ते 3 लोकांना PCOD असणार आहे. पण हा प्रॉब्लेम नाही. प्रॉब्लेम आहे की ह्या 25% लोकांपैकी 70% लोकांना कळतच नाही आहे की हे PCODचे सिम्पटम्स आहे. बऱ्याच वेळा काय होतं की थोडेफार पिंपल येणं, हेअर ग्रोथ येणं, मग ते प्युबर्टीमध्ये आहे किंवा थोडाफार पाळीचा त्रास, थोडाफार मागे पुढे होतेच, असं लोकांना जनरलच वाटत राहतं. पण ते तसं नाही आहे. जर हे प्रॉपर आणि वेळेवर ट्रीट नाही केलं तर त्याचे लाँग टर्म पण साईड इफेक्ट असतात, हे मी तुम्हाला पुढे सांगेलच. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण PCODचे सगळ्या काही लक्षणं आहेत, सगळे काही सिम्पटम्स आहेत ते बघू, त्याची कारणं पण बघू आणि त्यानंतर त्याच्यासाठी काय काय करायची गरज आहे किंवा काय काय ट्रीटमेंटची गरज आहे जेणेकरून की लाँग टर्म तुमच्या हेल्थवर त्याचा इम्पॅक्ट होणार नाही, हे सर्व बघणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर शिवाजी नरवडे, स्त्रीरोग व प्रसूतीशास्त्रतज्ज्ञ. मागील 20 ते 22 वर्षापासून Medipoint Hospital, Chandan Nagar, Pune येथे प्रॅक्टिस करत आहे. आम्ही जवळपास 5000पेक्षा जास्त डिलिव्हरीज केल्या आहेत, 20,000पेक्षा जास्त फॅमिली अटॅच आहेत. या डिलिव्हरींमध्ये सर्व किंवा मॅक्झिमम नॉर्मल डिलिव्हरीज आणि हाय रिस्क डिलिव्हरी आहेत. आता PCOD म्हणजे नक्की काय हे आपण बघू. PCOD किंवा PCOS हे दोघे पण सेमच आहे, पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसीज किंवा पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय होते की ओव्हरी पॉलिसिस्टिक म्हणजे ओव्हरीमध्ये छोटे छोटे सिस्ट जमा होतात आणि ते सिस्ट ॲक्युम्युलेट होतात. मग ओव्हेरियन व्हॉल्यूम वाढतो. म्हणजे नॉर्मल व्हॉल्यूम जर 10 ml असेल तर तो 10 mlपेक्षा जास्त असेल तर त्याला PCOD आपण म्हणतो. पण हे का होतं? सगळ्यात महत्त्वाचं कारण असतं की त्याच्यासाठी आपल्याला नॉर्मल मेन्स्ट्रुअल सायकल समजून घ्यावं लागेल की प्रत्येक महिन्याला नॉर्मली ओव्ह्युलेटिंग स्त्रियांमध्ये स्त्रीबीज तयार होतं. साधारणतः 14व्या दिवसाच्या आसपास ते बाहेर पडतं, फुटतं. आणि समजा त्याच्यानंतर जर ते आता दोन गोष्टी याच्यात, अनमॅरिड पेशंटमध्ये समजा ते प्रेग्नन्सी नाही राहिली, अनमॅरिड पेशंटमध्ये पाळी येते, पण मॅरिड पेशंटमध्ये जर त्यावेळेस कॉन्टॅक्ट आला, प्रेग्नन्सी राहिली तर पाळी येत नाही. हा नॉर्मल सिम्पटम झाला.
पण PCODमध्ये ते स्त्रीबीज तयार होतं, एका स्टेजपर्यंत वाढतं, ज्याला प्रायमोर्डियल फॉलिकल म्हणतो, म्हणजे साधारणतः 14 ते 18 mm पर्यंत वाढतं आणि त्याच्यानंतर त्याच्यातून बाहेरच पडत नाही. त्याला आपण अनओव्ह्युलेशन म्हणतो किंवा स्त्रीबीज बाहेर नाही पडलं, ते त्या सायकलला जमा होतं. मग त्याच्यामुळं जर ते विड्रॉल ब्लिडिंग येत नाही, विड्रॉल ब्लिडिंग नाही आलं का मेन्सेस मग आपोआप थोडे पुढे ढकलतात. त्यानंतर हे प्रत्येक सायकलला एक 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 फॉलिकल असं जमा होत राहून जो अपिअरन्स होतो त्याला पॉलिसिस्टिक ओव्हरीज म्हणतात. हे मेन रिझन असतं. आणि जे फॉलिकल राहतं त्याचा जो बाहेरचं आवरण असतं त्याच्यात अँड्रोजन सिक्रेट होतात, म्हणजे मेल हार्मोन सिक्रेट होतात आणि त्याच्यामुळं की हे जे मेल हार्मोन वाढल्यामुळं हार्मोनल इम्बॅलन्स होतो आणि मग ते VCS सायकलमध्ये जातं. मग पाळी पहिले 5 दिवस पुढे जात असेल, 10 दिवस जाते, मग ते VCS cycle बनून मग काहींना 3-3 4-4 महिने पण पाळी येत नाही. साधारणतः हे हार्मोनल इम्बॅलन्समुळं PCOD होतं. तर आपल्याला आता हे माहीत करून घ्यायचं आहे की PCOD का होतो किंवा कोणामध्ये होतो. तर दोन महत्त्वाची कारणं आहे, जेनेटिक प्रिडिस्पोजिशन अँड लाईफस्टाईल. तर हे दोन्ही रिझन महत्त्वाचे आहे. जेनेटिक प्रिडिस्पोजिशन म्हणजे काय की तुमच्या आईला, बहिणीला, मावशीला कोणाला जर PCOD सारखे सिम्पटम्स असतील तर ते एक कारण असू शकतं. पण याला असोसिएटेड आणि महत्त्वाचं कारण म्हणजे लाईफस्टाईल डिसऑर्डर. लाईफस्टाईल डिसऑर्डर म्हणजे काय की तुमची जेवणाच्या हॅबिट्स नॉर्मल नाही आहे, तुम्ही वेळेवर झोपत नाही आहे, स्ट्रेस आहे, जंक फूड खाताय, वेळेवर व्यायाम नाही आहे तुमचा, तर यामुळं काय होतं की तुमचं वेट वाढतं. जनरली वेट वाढल्यामुळं मग फॅट टिश्यू वाढते आणि फॅट टिश्यूमध्ये मेल हार्मोन म्हणजे टेस्टोस्टेरॉन साठवला जातो आणि त्यामुळं मग हार्मोनल इम्बॅलन्स होतो. आणि या हार्मोनल इम्बॅलन्समुळं मग परत पहिला आपण जे डिस्कस केलं की अनओव्ह्युलेशन म्हणजे ओव्हम बाहेर पडत नाही आणि मग हे विशियस सायकलमध्ये जातं. आता आपण genetic predisposition associated with lifestyle changes ह्या लोकांमध्ये मग PCOD rapidly वाढतं. तर PCODत नक्की काय काय त्रास होतो हे बघणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता आपण हा जो त्रास आहे हा 4 गोष्टींमध्ये डिवाईड करू शकतो. एकतर पाळीचा त्रास, दुसरा की फिजिकल किंवा हार्मोनल त्रास की त्याच्यामुळे होणारे बॉडी चेंजेस, तिसरा म्हणजे फर्टिलिटी म्हणजे प्रेग्नन्सी राहायला त्रास होतो, आणि चौथा जो मेटाबॉलिक सिंड्रोम म्हणतो आपण की ज्याच्यामुळे इन्सुलिन रेजिस्टन्स असतो आणि मग फिजिकल चेंजेस होतात, इमोशनल चेंजेस होतात. ह्या 4 गोष्टींमध्ये आपण जनरली डिवाईड करू शकतो. तर पहिल्यांदा आपण पाळीचा नक्की काय त्रास होतो याच्याबद्दल बोलू. पाळीचा त्रास होतो म्हणजे एकतर सगळ्यात कॉमन आहे की पाळी उशिरा येते, म्हणजे पुढे ढकलणे हा सगळ्यात कॉमन सिम्पटम्स आहे. त्याच्यानंतर की जास्त ब्लिडिंग होणे, जास्त प्रमाणात ब्लिडिंग होणे, जास्त दिवस ब्लिडिंग होणे, हे सगळे सिम्पटम्स पाळीचे आहेत. आणि जनरली पेशंट हॉस्पिटलमध्ये ह्या सिम्पटम्ससाठी येतो.
आता आपण बघितलंच की PCODमध्ये ओव्ह्युलेशन होत नाही, त्याच्यामुळे हार्मोनल इम्बॅलन्स होत राहतो. त्यामुळं जनरली मेल हार्मोन वाढतो आणि या हार्मोनमुळं काय काय सिम्पटम्स येऊ शकतात, तर त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं आहे की अनवॉन्टेड हेअर ग्रोथ, म्हणजे चेहऱ्यावर हेअर ग्रोथ, पोटावर हेअर ग्रोथ, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. दुसरं म्हणजे मेल पॅटर्न ओबेसिटी, ज्याला आपण अँड्रॉइड ओबेसिटी म्हणतो, की सेंट्रल ओबेसिटी येते टिपिकल. त्याच्यानंतर मग हेअर फॉल होतो, डॅन्ड्रफ होतो, शरीरावर मग ब्लॅक स्पॉट्स, म्हणजे मानेवर किंवा आर्मपीट्समध्ये असे ब्लॅक स्पॉट किंवा पॅचेस येतात, त्याला आपण अकॅन्थिसॉस नायग्रिकान्स म्हणतो. तर हे सगळे सिम्पटम्स हार्मोनल चेंजेसमुळं हळूहळू यायला सुरू होतात. तिसरी गोष्ट म्हणजे की मेटाबॉलिक चेंजेसमुळं किंवा इन्सुलिन रेजिस्टन्समुळं काही सिम्पटम्स आपल्याला PCODमध्ये बघायला मिळतात. तर त्याच्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की तुमचा रिस्क ऑफ डायबिटीस वाढते, शुगर लेवल वाढू शकते, HbA1c वाढू शकतं. त्याच्यानंतर त्याच्यात थोडं वीकनेस, फटीग किंवा कुठल्या कामात इंटरेस्ट नाही किंवा लो एनर्जी कायम फील होत राहते, ह्या सगळ्या गोष्टी होत राहतात. आणि या सगळ्या गोष्टीमुळं मग काही इमोशनल सिम्पटम्स पण येतात. कधी-कधी एन्झायटी, डिप्रेशन ह्या गोष्टी पण याच्यामुळं होऊ शकतात. आणि चौथा अजून म्हणजे रिप्रोडक्टिव्ह एज ग्रुपमध्ये जो पेशंट आपल्याकडे येतो, तर बऱ्याच वेळा प्रेग्नन्सी राहत नाही म्हणून येतो. आणि ज्यावेळेस आपण सगळे तपासण्या करतो, इन्व्हेस्टिगेशन करतो, त्यावेळेस कळतं की प्रेग्नन्सी PCODमुळं राहत नाही. कारण PCODमध्ये काय होतं की स्त्रीबीज तयार होतं पण बाहेर पडत नाही. तर बऱ्याच वेळा पेशंट जे रिप्रोडक्टिव्ह एज ग्रुप किंवा मॅरिड पेशंट प्रेग्नन्सी राहत नाही म्हणून येतात. तर आता हे PCOD आपण डायग्नोज कसा करायचा, त्याचे सिम्पटम्स आपण बघितले. पण आता जर डायग्नोज सिम्पटम्सनुसार आपल्याला वाटलं की आता PCODची शक्यता आहे, तर आपण काही तपासण्या करतो. ह्या तपासण्यामध्ये जनरली की BMI बघतो. BMI म्हणजे हाईट आणि वेट कॅल्क्युलेट करून BMI जर इंडियन स्टँडर्डनुसार 23च्या पुढं असेल तर आपण तो हाय BMIमध्ये कन्सिडर होतो. दुसरी गोष्ट, आपण काही ब्लड टेस्ट करतो. ब्लड टेस्टमध्ये जनरली हार्मोनल टेस्ट येतात. पाळीच्या दुसऱ्या दिवशी जनरली आपण FSH, LH किंवा त्याचा रेशो, फास्टिंग इन्सुलिन किंवा जेवणानंतर किंवा PP insulin ह्या गोष्टी बघतो. याच्यात PP insulin वाढलेलं येतं. तिसरी गोष्ट, जर तुमचे सिम्पटम्स खूप हेअर ग्रोथ असतील, हे असतील, तर आपण मेल हार्मोनची टेस्ट करतो की जी टेस्टोस्टेरॉन असते ती पण टेस्ट करतो.
चौथी गोष्ट की आपण ओव्ह्युलेशन होतं आहे की नाही किंवा ओव्हेरियन व्हॉल्यूम बघण्यासाठी सोनोग्राफी करतो. सोनोग्राफी जनरली पॉलिसिस्टिक ओव्हेरीज रिपोर्ट्समध्ये येतात, पण नुसता तो रिपोर्ट्स महत्त्वाचा नाही आहे, तर त्याच्यात ओव्हेरियन व्हॉल्यूम किती महत्त्व आहे हे पण बघावं लागतं आपल्याला. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. हे जनरली ह्या जनरल सगळ्यांमध्ये ह्या टेस्ट करतो. पण जर मॅरिड पेशंट असेल किंवा प्रेग्नन्सी राहत नाही म्हणून आला असेल तर त्यामध्ये आपण AMHची टेस्ट करतो. जी AMHची टेस्ट असते त्या टेस्टवरनं आपल्याला जनरली AMH नॉर्मलपेक्षा वाढलेलं असतं PCODमध्ये, हे पण करतो. तर ही जी तपासण्या किंवा हे जे इन्व्हेस्टिगेशन आहेत हे डिपेंड्स ऑन पेशंटचं एज काय आहे, म्हणजे मॅरिड आहे, अनमॅरिड आहे, ह्यावरून सगळ्या गोष्टी ठरतात. तर आता ह्या गोष्टी आपण सिम्पटम्स पण बघितले आणि तपासण्या पण बघितल्या. तर आपण PCOD आहे हे कन्फर्म कधी म्हणू शकतो? तर according to American Society of Obstetric and Gynaecology, PCOD diagnose करण्यासाठी वन क्लिनिकल क्रायटेरिया. Clinical criteria म्हणजे काय की तुमचे सिम्पटम्स म्हणजे पाळीचा त्रास आहे, इन्फर्टिलिटी आहे किंवा मी आधी सांगितलं तसं. आणि लॅबोरेटरी क्रायटेरिया म्हणजे काय की तुमचं सोनोग्राफी आणि इन्व्हेस्टिगेशनमध्ये एक पॉझिटिव्ह येते. तर ह्या दोन गोष्टी असेल तर आपण कन्फर्म म्हणू शकतो की तुम्हाला PCOD आहे. तर आता आपण PCOD कसं डायग्नोज करायचं हे तर बघितलं, डायग्नोज पण झालं, हे तुमच्या लक्षात पण आलं, पण याची ट्रीटमेंट काय आहे हे आपण आता बघू. तर सगळ्यात महत्त्वाचं मी आधी सांगितल्याप्रमाणे PCOD is lifestyle disorder in some cases with genetic predisposition. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आणि ही सगळ्या एज ग्रुपसाठी लागू असणारी गोष्ट म्हणजे लाईफस्टाईल मॉडिफिकेशन. याला काहीही अल्टरनेटिव्ह नाही. तुमचं लाईफस्टाईल मॉडिफिकेशन म्हणजे काय की तुमचं BMI 23च्या आत पाहिजे, मग त्याच्यासाठी ज्या काही गोष्टी तुम्हाला कराव्या लागतील त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला कराव्याच लागतील, त्याला अल्टरनेटिव्ह नाही आहे. मग यामध्ये स्ट्रेस मॅनेजमेंट आलं, डाएट मॅनेजमेंट आलं, एक्सरसाइज आलं, ह्या सगळ्या गोष्टी येणार. दुसरी गोष्ट, आपण मेडिकेशनचा कधी यूज करतो PCODमध्ये? तर मेडिकेशन हे डिपेंड ऑन एज, म्हणजे तुमचं एज किती आहे, म्हणजे टीनेजर असाल आणि सिम्पटम्स काय आहे, पाळीचे सिम्पटम्स आहेत किंवा मेनली तुम्हाला अँड्रोजन एक्सेसी म्हणजे हेअर ग्रोथ आहे किंवा पिंपल्स आहे, यावरून ट्रीटमेंट डिसाईड होते. जर तुम्ही रिप्रोडक्टिव्ह एज ग्रुपमध्ये म्हणजे मॅरिड असाल तर प्रेग्नन्सी पाहिजे किंवा नाही पाहिजे यानुसार याची ट्रीटमेंट ठरवली जाते. मग याच्यात काही हार्मोनल टॅबलेट येतात, 21 डेज टॅबलेट येतात, त्या पण आपण देतो. आणि याच्याबरोबर काही डिफिशियन्सीज असतील, समजा व्हिटॅमिन डी डिफिशियन्सीज असतील त्या किंवा हिमोग्लोबिन कमी असेल, ह्या पण आपण ट्रीट करतो. आणि तिसरी गोष्ट म्हणजे की ज्यांना प्रेग्नन्सी राहत नाही आणि प्रेग्नन्सीसाठी जे पेशंट आलेत त्यांच्यासाठी ट्रीटमेंट टोटली डिफरंट असते. आता लाईफस्टाईल चेंजेस हा सगळ्यांसाठी कॉमन गोष्ट आहे. BMI कमी करणं ही सगळ्यांसाठी कॉमन गोष्ट आहे. पण प्रेग्नन्सीमध्ये प्रेग्नन्सी राहण्यासाठी जर ट्रीटमेंट करायची असेल तर मग तुमचं स्त्रीबीज तयार जनरली होत नसतं. मग त्याच्यासाठी ओव्ह्युलेशन इंडक्शनचे ड्रग द्यावे लागतात किंवा हार्मोन्स द्यावे लागतात. समजा काही AMH खूप हाय असेल तर लाँग टर्म ट्रीटमेंट लागू शकते. आणि लास्टली जर रेजिस्टन्स असेल तर IUI किंवा IVFपर्यंत पण प्रेग्नन्सी राहण्यासाठी ट्रीटमेंट आपल्याला करावी लागते. आणि सगळ्यात महत्त्वाचं की यांनी पण नसेल राहत तर मग कधीकधी आपल्याला PCODसाठी ओव्हेरियन ड्रिलिंग पण करावं लागू शकतं. तर हा टोटली डिफरंट ग्रुप झाला. पण जनरल पीपलमध्ये आपण जे आधी सांगितल्या ह्या गोष्टी सफिशियंट होतात. तर आता ही सर्व आत्ताची माहिती PCODबद्दल जी आपण ऐकलीत ती जनरल आणि जवळपास आपल्याला सर्व कळण्यासारखी आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे PCOD मी आधी सांगितल्याप्रमाणे की 70% लोकांना डायग्नोस होत नाही किंवा माहीत नसतं किंवा डॉक्टरकडे जात नाही. पण हे तुम्ही थोडेफार सिम्पटम आले तर तुम्ही डॉक्टरकडे जायला पाहिजे, कारण PCODचे लाँग टर्म साईड इफेक्ट आहेत की कारण PCOD high risk for diabetes, high risk for hypertension आणि जर लाँग टर्म हार्मोनल सिम्पटम्स राहिले तर it increases the chances of CA endometrium also. त्याच्यामुळे याला तुम्ही लाईटली घेऊ नका आणि याच्यासाठी तुम्ही डॉक्टरकडे जाणं, ट्रीटमेंट करणं हे गरजेचं आहे. नमस्कार.